तर नमस्कार, मी संदीप कसालकर आणि Bharat 24 तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जोगेश्वरीतील सर्वात जुनं मंदिर या ठिकाणी आहे. हरिनगरची राजमाता आपल्या समोर आहे आणि ह्या मातेचं एक वैशिष्ट्य असं आहे की नवसाला पावणारे आहे आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणं ही माता आहे. आपण जाणून घेणार आहोत, मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, जाणून घेणार आहोत नेमकं ह्या मातेविषयी काय आहे आणि या सलग या उपक्रमांविषयी, नवरात्रीच्या उपक्रमाविषयी त्यांचं काय म्हणणं आहे, आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, हरिनगरची राजमाता मुळात इकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आम्हाला पाहायला मिळते आहे. काय नेमकं काय आणि मातेचं वैशिष्ट्य काय?
ही माते नवसाची आहे. जे भक्तीकडे येतात, जे नवस बोलतात ते नवस 100% पूर्ण होतो. आणि 39वा वर्ष आहे यावर्षी, आपले 49वा वर्ष आहे यावर्षी. देवीच्या जे भक्त येत आहे ते प्रचंड मात्रामध्ये यासाठी येतं की जे त्यांनी नवस बोललेलं आहे ते नवस इकडे 100% पूर्ण होतो आणि त्यांच्या मनामध्ये जे काही इच्छा आहे आई जगदंबे ते पूर्ण करते. आणि ही देवी अशी आहे की कोणाला खाली हात जाऊ देत नाही, जे येतात ते सर्वांची झोली भरून देते ती.
कुठून कुठून भक्तजन कुठून कुठून येतात?
गावखेड्यातून लांबसून इकडे माहेवर्षणी जे इकडून गेलेली आहेत ते पण इकडे यावर येतात आणि पूर्ण गावखेड्याचे लोक इकडे येतात. आणि या कार्यक्रमामध्ये पण इकडे आमच्या मोठा मोठा कार्यक्रम होतो, भंडाराचा होतो, अष्टमीचा होम होतो आणि 9 दिवस भजन असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम भजनासाठी असतो, त्यामध्ये गोंधळ असतो, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम. त्या कार्यक्रमामध्ये पूर्ण रहिवासी सहभागी घेतात. आणि या कार्यक्रमामध्ये जे 12 महिन्यामध्ये जे बाय लेके पोरे घराच्या बाहेर निघत नाही, ही आई जगदंबेची कृपा आहे, ते गरबा केलेला आहे, या इकडे येतात आणि मनापासून गरबा खेळतात आणि आई जगदंबेचा आशीर्वाद घेतात.
भंडारासाठी एकंदरीत किती लोकांचं इकडे गर्दी जमते?
मला वाटतं 4 ते 4.5, 5,000, 6,000 पेक्षा जास्त लोक इकडे भंडाराचा महाप्रसाद घेतात.
म्हणजे कशा प्रकारचं नियोजन असतं, कोण याच्या मागे कोण नियोजन करतं?
इकडे असं आहे की आम्ही एकट्यावर सोपत नाही, इकडे जेवढे भक्त आहे, कोण तांदूळ देतो, कोण दाल देतो, कोण तेलचा डब्बा देतो, कोण राशन सामग्री, कोणी मेहनती कष्टी स्वरूप मेहनत देतो. ह्याच्यामध्ये सर्व लोकांचा सहभाग आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही एक माणूस काय देत नाही. त्याप्रमाणे आमचे मंडळाचे कार्यकर्ता, सभासद, पदाधिकारी हे या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतात आणि हा कार्यक्रमामध्ये 100% पूर्ण करतात. त्यामुळे आमचे मोठे मोठे सभासेवक जसे सुनीलभाई पुजारी यांनी 9 दिवस आमच्या देवीला 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या आरतीच्या नंतर प्रसाद देतात आणि 9 दिवस जे गरबा झाल्यानंतर जे नाश्ता आहे, वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता आहे, यांच्यातर्फे. आणि दरवर्षी आमच्या देवीचे जे आगमन असतो त्या आगमनामध्ये जे बेंड पथक वाद्यमित असतो ते सुनील पुजारी साहेब यांच्यातर्फे असतो. आणि आज आमच्या मंडळाने यांनी 2 दिवसापासून रिक्वेस्ट केली होती सुनील साहेब की आमच्या देवीच्या होममध्ये बसणार आहे, तर आज सुनील भाऊ आपल्या सहकुटुंब सहपरिवार आमच्या या देवीच्या होममध्ये बसले होते आणि आई जगदंबे यांना आशीर्वाद दिलेला आहे.
सुनील पुजारी जी, आपके सरनेम में पुजारी है और आप देवी के बहुत बड़े पुजारी है, तो आप क्या कहेंगे, पूरे ये हरी माता की राजमाता जो है, क्या कहेंगे माँ के बारे में?
माँ के बारे में ऐसा, इधर का माँ जो भी है, जो मांगेगा, मुझे तो बहुत कुछ दिया है माँ ने। मुझे भगवान को कोई से माता जी ने मुझे कुछ कम नहीं किया है। और हरिनगर का ऐसा ऐसा मंडल का लड़का लोग है, वो लोग जो बोलेगा वो सुनता है. बोलेगा बच अपने को ये नहीं करने का, ये नहीं करेगा, ये करने का करेगा. इसके लिए मैं वो लोग पूरा पूरा का पूरा टाइम वो लोग को ये नवरात्र में मैं वो लोग को देता हूँ.
तर पुजारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावर प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
नमस्कार. हरिनगरची देवी आणि नवसाला पावणारी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत भेदभाव आतापर्यंत दिसला नाही. जो जो भक्त ह्या देवीपर्यंत आलेला आहे आणि ह्या देवीच्या चरणी लीन झाला तो भक्त आज नवसाला पावला, ह्याच्याबद्दल ख्याती नाही. हे मातीने आज कसं तेव्हा अशी माया प्रचंड निर्माण करून ठेवलेली आहे. तिची मायानी आज सोनं लेकरं त्यांच्याकडे येतात, ती कवटाळते, गोंजारते आणि त्या भक्तासाठी कधी कुठेही जरी बोलला तो भक्त की आज कर आई हरिनगरची देवी येताना जरी तो बोलला, आई मी अशा संकटात आहे, त्या संकटाला त्या क्षणाला तो धावत जातो. असा आम्ही दाखला बघितलेला आहे. लोक रडत रडत आणि हंबरडा फोडत येतात इथे. ही आजकाल देवीची माया खूप अद्भुत आहे आणि ही माया आज त्यांना कशी आम्ही तर पूजा अर्चने आजकाल जोपासलेली आहे. आज कसं ना ह्या देवीची जी काय अर्चा पूजा अर्चा जी आहे ना ती एकदम मनापासून अंतर्क्षणापासून आणि जे काय पुजारी इथे जे काय वावरतात ते ह्या देवीला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागता कामा नये, कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये अडीअडचणी येता कामा नये, अशामध्ये आम्ही पूजा अर्चा करतो. ज्या ज्या महिला मंडळ इथे येतात त्या त्या महिला मंडळ आम्हाला ह्या देवी समान आहेत आणि त्यांचा आम्ही आदर करतो. अशीच ही माया छाया सगळ्यांवर राहू दे आणि ह्या देवीचा प्रसाद सगळ्यांना मिळू दे असा आज कसं तेव्हा मी सगळ्यांना भाविकांना विनंती करतो की तुम्हाला काय अडीअडचणी असेल तर एकदा फक्त हरिनगराला तुम्ही भेट द्या आणि आई जगदंबेचा आशीर्वाद आज करो तुमच्या आज करो कुळाचा उद्धार करते, याबद्दल कोणतीही शंका नाही. कोणता तुमचं कोणतंही संकट असो, घराचं असो, अडीअडचणी असो, दुखणं खुपणं असो, बाळाचं असो, घराचं असो, गावच्या अडीअडचणीचं असो, सगळ्यावर मात करते, सगळ्यावर विजय मिळवते. अशी ही एकमेव माता हरिनगराची या उपनगराची आजकाल राजमाता आणि आम्हाला तिच्यावर अभिमान आहे. रात्रंदिवस पोरं आजकाल इथे दिवाळी दसरा साजरा देवी आल्यापासून तर आगमन होईपर्यंत पोरांटोर ज्या वेळेला देवी निघते ना प्रत्येकाच्या डोळ्यातना सागर तळताना दिसतो. आज कर धारा अशा आज कर माझी समुद्राच्या लाटा आज कर पोरांटोर त्याच्यामध्ये आज कर माझे गुंपलेला असतो आणि प्रत्येकजण आपला घर मोकळा सोडून आज कसं देवाचा करो आईच्या रांगेमध्ये आज कर घोगावत असतो. अशी ही माया तिने जी काय निर्माण केलेली आहे ह्या प्रत्येकामध्ये रुजलेली दिसते, ह्या प्रत्येकामध्ये आज कर माझी फुललेली दिसते आणि त्या मायामुळे ही फुललेली आहे. आज हिचा जो नाव लौकिक आहे तर ह्या माये पुढे आज कसं तेव्हा न करत तिचं नाव लौकिक आहे. आज हिनी स्वतः करून घेतलेला आहे आणि आम्हाला आज कसं ते आशीर्वाद दिलेला आहे आणि आमच्याकडनं सेवा करतात. आमचं भाग्य आहे की आम्ही ज्या आईच्या चरणी 9 दिवस असतो ना, खूप भाग्य आहे आम्हाला. तर आम्ही म्हणतो की आमचं जर खरोखर मरण हिच्या चरणी आलं ना तर आम्ही स्वतःला कृतार्थ समजू. आणि त्या दिलीप भाऊनी पुजारी भाऊनी आम्हाला एवढं सहकार्य केलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आम्हाला अडीअडचणी आल्या ना आम्ही फक्त त्यांच्याकडे शब्द टाकला ना तर जशी आई झेलतात ना तसे ते झेलतात. आम्हाला एवढं सहकार्य करतात प्रत्येक पूजेला. आज करून प्रत्येक भाविकांना एवढी सगळी भाविकांना प्रत्येकाला जो प्रसाद आहे, रोजचा प्रसाद त्यांच्याकडून असतो. रात्रभर जेवढी लेकरं थांबलेली असतात इथे, तर त्या सगळ्या लेकरांना आज करून माझी नाश्ता पण इथे देतात. आज कसं ते आणि आज असाच नाही की देवीच्या ह्या उत्सवाला तर इथे जो जो कार्यक्रम होतो, हनुमान जयंती होतो, कोणती महापूजा होते, त्या त्या आज करून पूजेला आज करून त्यांचा सहकार्य पहिला असतो, त्यांचा हातबोट असतो. आणि पोलीस स्टेशनचा आम्हाला खूप सहकार्य आहे. साहेब इकडे येतात, त्याच्यानंतर ते बघितल्यानंतर नतमस्तक होतात, इथना आशीर्वाद घेतात आणि आम्हालाही बरं वाटतं की ते आमच्यात मिसळून असतात. असाच आज कर हेवा देवा तिने जो काय करून ठेवलेला आहे, हा मेळ तिने करून ठेवलेला आहे, हा आमचा आज कर एक आनंदाची लहर आहे. ही आमची आनंदाची लहर आहे, हा आम्हा आनंदाचा ठेवा आहे, ही आमची खजानाची आजकाल माझी पेटी आहे. आणि ह्या मी वारसा आम्ही प्रत्येक जण जातो, मी एकटा नाही तर प्रत्येक जण लहान पोरांपासून कोण माझी आई, हा मला खूप अभिमान आहे याच्यावर. आई राजा आज कसे तेव्हा अशा सगळ्या बाळगोपाळांना आज सुखात ठेवून दे, सगळ्या बाळगोपाळांना चांगला उत्साह दे. आणि हा जो का कार्यक्रम पुढच्या वर्षी 50 वर्ष तर आम्हाला असं वाटतं की आमचे नेत्र दिसतील, असं तू आज करू तेजोमय आमच्याकडनं करून घे. करणारी तू आहेस, आज कर आम्ही काय पामन करणार, तू देणार आम्ही घेणार. पाहिजे तेव्हा असा तुझा एक आज करून माहोल तयार कर की तू आज कसं आपल्या भक्तांना आज करून तुझ्याकडे घेऊन ये आणि तो तो भक्त तुझ्याकडनं संतुष्ट झाल्यानंतर आम्हाला खूप आनंद मिळतो. आज करू असा आनंद सगळ्यांना मिळावा आणि ह्या बाळगोपाळांनी एकत्र येऊन त्यांची मनं आज करून एकत्र येतात आणि काय करायचं जो डिसिजन घेतात तो डिसिजन त्यांचा फायनल असतो. खूप आम्हाला आनंद होतो. आणि आज कसं ना बाबल घराणे सुद्धा आम्हाला ही जी काय सुंदर मूर्ती दिलेली आहे, आज करून नेत्र आपले आज करून दीपवून जातील अशी आज कसं तेव्हा पूजा, सकाळची काकड आरती, देवीला सांगणं, सगळ्या भाविकांना ह्या वाडीमध्ये आमच्या म्हणजे आम्ही जिथे राहतो कोणत्याही घरामध्ये अघटित होता का म्हणे प्रत्येक वेळी आम्ही देवीला सांगत असतो. आणि जे जे तुझ्याकडे भक्त येतात हे आई आज करून तुझीच लेकरं आहेत आणि ते तो भक्त आज करून संतुष्ट आणि तुझ्या घरी जावा अशी आमची इच्छा आहे आणि ती करते.
धन्यवाद, धन्यवाद.
त्याच्याबरोबर.
तर आपल्या मी एक मुद्दामून अजून एक पुजारी आहेत, मी एक त्यांना सांगेन, त्यांना आवर्जून सांगेन की शंकरवाडी आणि हरिनगरच्या विकासासाठी आपण देवीसमोर कसं गारणं करा.
हरिनगर आणि शंकरवाडीसाठी या देवी संदर्भात जर बोलायला गेले, ह्या माईची अशी ख्याती आहे. 1977 पासून इथं सर्व सर्व समभाव, इथं कोणाला काही जात फात कोणी काही नाही. आता इथं मॉमेटिन जे काही लोक आहेत ते सुद्धा आम्हाला ह्या देवीला नवरात्रीला सहकार्य इतकं करतात की अत्यंत सर्व सर्व करतात. इथं या देवीजवळ हा एवढा मोठा उत्सव आणि हा कार्यक्रम एवढा जो उठला गेलाय तो ह्या अखंड ह्या मुंबईमधून कल्याण विरारपासून तर गावापासून महाडपासून हे सगळं भाविक इथं आल्यामुळे इथं ज्या माहेर वसणी सासर वसणी ज्या इथं येतात आणि तिची खांद्यानारला ओटी भरतात, तोच आशीर्वाद ह्या आमच्या हरिनगर सर्वांना लाभलेला आहे.
बाय सर्व शक्ती आदिमाया विश्वनाथ स्वरूपणा नवदुर्गे माते 33 कोटी देवाची माई आज इथं उपस्थित झालेली आहे. आज तुझ्या पायाशी आज ही माहेर वशीन आलेली आहे. या माहेर वशनीच्या पाठी काही इडापिडा दुःख असेल तुझ्या पायाखाली ठेवू, तिच्या कर्तबदारीशी पाठी उभी राहा, त्यांच्या बायका मुळाबाळांच्या पाठीशी उभी राहा आणि त्यांच्या भवितव्यासाठी पाठीशी उभी राहा ना बाय. त्यांच्या हाकेला हाक देऊन माहेर वशीन असो, सासर वशीन असो, कुवारकी असो, कोणी कुठल्याही समाजाचा असो, त्यांच्या पाठीशी उभी राहा, मनातली इच्छा पूर्ण कर आणि सतर साया धरायला उभी राहा, एवढीच आम्ही विनंती देवीला बंद करतो. तसंच मेघवाडी पोलीस स्टेशनचा आम्ही आभारी आहोत की आम्हाला ते सर्व सहकार्य करतात. मग आपले शिवाजीनगर असू दे, हरिनगर असू दे, पंप हाऊस असू दे, आज आमदार असू दे, नगरसेवक असू दे, खासदार असू दे, सर्व सर्व भाव, सर्व समभाव या देवीच्या चरणी येतात. मी आपण आल्याबद्दल आपला धन्यवाद करतो, आपलं अभिनंदन करतो. असंच आम्हाला दरवर्षी सहकार्य कराल एवढी विनंती करतो. दुर्गे माते की.
हे आदिमाया आदिशक्तीला आज करू, हे आदिमाई आदिशक्तीला आम्ही एकच म्हणतोय की आज करू हा जो SRAचा जो का प्रकल्प चाललेला आहे आणि जी जी काही लेकरं आज करू जिकडे तिकडे आज करू माझी आई दुबगलेली आहेत, तर आज कशी तेव्हा जशी मनं फाटलेली आहेत तशी लेकरं दुबगलेली आहेत, ही सगळी आज करू एकत्र यावीत, त्यांचं त्यांना घर मिळावं. आणि आई चरणी आम्ही असं म्हणतो की हरीनगर, शिवाजीनगर आम्ही काय वेगळं नाही समजत आहे, हे सगळी एकच आहेत, ही एक मोठं आहे, पण प्रत्येकाचं घर प्रत्येकाला मिळावं, तो तो आपापल्या सावलीत राहावा. आणि आज कसं ते वाचना करून माझी बिल्डरला सुद्धा आज करून माझी विनंती आहे की आज त्यांनी लवकरात लवकर जो काय प्रकल्प अडकलेला असेल तो त्यांनी परिपूर्ण करून लवकरात लवकर ज्यांचे ज्यांची घरं त्यांना आज करून त्यांनी द्यावी, अशी आज करून माझी आंबेचरणी माझी विनंती आहे. आणि आज करून आईने त्या बिल्डरला आज कसं ते तशी आज ताकद जोम द्यावा आणि तिथे काय अडीअडचणी असतील तर तिने दूर करून तिचे जे काय भावी भक्त आज करून कुठे कुठे आज करून गेलेले आहेत ते सगळे एकत्र आणून आज करून माझी हा तुझा कुटुंब आहे तो हा कुटुंब आज करून तू दाखवून दे, असा आज कसं ते वर्णन करून माझ्या आई चरणी माझा आज करून माझी विनंती आहे.
ताई, आपण इकडच्या स्थानिक आहात का?
आम्ही लहानपणापासून इथेच राहिलेली आहे.
काय सांगाल आपण हरिनगरची राजमाता काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यांना पावणारी आहे, सगळ्यांना भरपूर आशीर्वाद देते, सगळ्यांचं मन मोकळं होतं ती आली की, आणि सगळे ती यायच्या आधी महिनाभर आधीच एकदम आनंदी असतात.
नवरात्र दरम्यान इकडे गरबा वगैरेचं नियोजन वगैरे?
गरबा असतो, खूप जल्लोषात असतो आणि मोठा राऊंड होतो पूर्ण गरब्याचा, आणि कोणी घरात राहत नाही, पूर्ण लोक गरबा खेळायला आवडीने येतात.
धन्यवाद.